स्पीकर नेत आहे. आम्ही आता निघालो आहे वरती रानात. आज 31ची पार्टी आहे, 31 डिसेंबर. अर्धी मंडळी आमची गेलेली आहे अगोदरच. आता आम्ही अर्धा साहित्य नेतोय. आता सर्व पूर्ण 31 डिसेंबरच्या पार्टीची तयारी झालेली आहे. आता आम्ही जेवण करतोय. म्हणजे आता पार्टीची तयारी झालेली आहे. इकडं चिकन बनवत आहे.
ग्लास भारी आहे तो. ग्लास भारी आहे. ग्लास लवकर सुरुवात केली.
इकडं चिकन शिजवायची तयारी सर्व. हा इकडं कौलावरचा चिकन फ्राय. कोण? हो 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 हो, बरोबर आहे.
कांदा.
Chicken mixing. तिखट नाही वाटत म्हणून परत एकदा मसाला टाकलेला आहे, म्हणजे धूर निघाला पाहिजे.
हे फोडायचे.
ते येत आहेत ना.
हे तांब्यात पाणी आण.
ते
काय?
ओके, ठेव चल.
हे बाजूला उडल. कसं उडल? जास्त नका लावू पाणी.
इकडे तर त्या साईडला.
मानदेवाचा दर्याचा देव वादळ नको दर्याला, नको उजड पाहू घराला, आज पूर्वेचे सराला. पोरा देते निघाला जमीनदारा, गोली गोली नकवा मजला. पोर काढलाय पंधराला न जाऊ चल दर्याचे रासानाला. पोर काढलाय पंधराला न जाऊ चल माव्याचे रसानाला. पोर मारलाय दर्याला.
तू बाजूला तिथनं.
सारा जाऊ चल गो बंदराला न पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला न पारू दर्याचे पुंजेला. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. प्रेमास रंग भरताना दुनयेस काढरावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
फुल झाला. आवाज वाढव जरा.
मौनी.
ऐसे जाऊ नको, रोखूनिया मजला पाहू नको, मोहनिया ऐसे जाऊ नको, रोखूनिया मजला पाहू नको. गाणे बोल प्रीतीचे अधरातून दळावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, प्रेमात रंग भरताना दुनयेच कारडावे, हृदयी वसंत फुलताना.
मी चालवली फटफटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. मी जावलं तिला माथेरान, खंडाळ्याचा उंच ठिकाण, आजूबाजूला नव्हतं कोण, आजूबाजूला नव्हतं कोण, अशी जवळ घेऊन शान. माझ्या मतानं हळू हातानं, माझ्या मतानं हळू हातानं, झाली तिची हनुवटी, मी झाली तिची हनुवटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. तिच्या डोळ्याला गॉगल काळा, ती गडी मी साधा भोळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, मला हळूच मारला डोळा. जमलं खेळत रमलं, जमलं खेळत रमलं, केल्या आम्ही खतपाटी, अव केल्या आम्ही खतपाटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. काही सांगू नको गोविंदा, तिला जाऊली फिल्मी आता, लई झाली माझ्यावर फिदा, लई झाली माझ्यावर फिदा, मग म्हटली मला अलविदा. सपान शेवटी सपान ठरला, शेवटी सपान ठरला, गेली निघून एकटी, अव गेली निघून एकटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
Hello, DJ in the mix.
पेलीची नागिन निघाली.
आणि गोपाळा.
भावाला दमला. अरे अरे.
Hello, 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 इकडं नको, इकडं नको.
हे बघ, ते आलंच बापू.
सनईवाले दिल्लीतून मागवलेले आहेत खास आपल्या या पार्टीसाठी. आणि आता गोविंदा जोमात आहे. सनई फेकून दिलेली आहे. गोविंदा जोरात आहे. कान तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरत रान माळी, कान तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरत रान माळी. गोविंद आणि गोपाळा.
अरे चलो मैदान में आ जाओ नाचने के लिए. नचाने वाले किधर गए?
नचाने वाले किधर गए? दारू खत्म हो गई, दारू की नशा किधर गई? दारू पीने वाले, दारू पीने वाले सो गए आणि 60 साल का बुढ़ा नाच रहा है. क्या करे देखो नरेश, तुम मत बोलो, तुम मत बोलो, तुम नचाता है, तुम दारू पिलाता है क्या? बोलो तो बोलो, नहीं बोलना मत. चलो नाचने के लिए आ जाओ, बोलना है तो दारू लेके आओ. हम तो दारू लाने गया है, वो आदमी आया रे. तुम मत बोलो, नशा है तो नशा.
ए, काय बोलतोय तू?
तुम
डीजे वाला यूज
मंडळी ऐका, कुठे होता तो या गवळणीतून ऐका.
डीजे वाले गाण मागा काय?
गांड बजा.
किती सांगू बाई या काळ्या कानाच्या खोड्या, आई बापाच्या जीवावर उडा मारी हा उनाड्या. या बेलगाम घोड्या म्हणूनच या राधेने त्या कानाच्या वरून खालून आवळल्या नाड्या.
हॅलो हॅलो, आता बामणे साहेबांचा डान्स बघायचा आपल्याला. हा हा, बामणे साहेब सांगता. डीजे डीजे आवाज बढ़ाओ, डीजे आवाज बढ़ाओ.
चुलीत.
बजाओ बजाओ बजाओ. ए शांताबाई, शांताबाई, शांताबाई कुठे आली इकडे? शांताबाई, शांताबाई पाणी बघते.
आपल्या कोकणची लोककला शक्तितुरा या गाण्यावर आपण नाचत आहोत.
अरे भाऊ माझा संदीप सकपाळ भाऊ माझा आहे कुठं? या जरा उठा दिला या इकडे या, या इकडे या. काय तुम्ही करू राहिले हो? तुम्ही काय करू राहिले? जोरात काय करू राहिले?
नाचवंती सगळ्यांची.
आपल्या कोकणची लोककला चक्कीटुरा या गाण्यावर आपण नाचत आहोत, म्हणजे सर्वांचे हात वरती.
अरे काका का दारू पित राहिला. बाबा दारू आणायला गेला, माणूस आला नाही आज. आज गावात इथं पॅक मारून येईल घरात.
करू मी याला.
विचारी हा लोकाला. विजय सांगे शुद्ध हरली, गेला अश्रू ढालीत, गेला अश्रू ढालीत, अश्रू ढालीत, तांडू होता पेटत्या.
सती उत्तम बाबा गाठी यांनी घेऊन केलेले आहेत. अशा प्रकारे बायांचा डान्स चालू होत आहे. त्यांनी बायांचा डान्स चालू केलेला आहे. आमच्या बुवा आणि नानू आणि यांचा जो बायांचा डान्स चालू झालेला आहे. यांच्या पुऱ्यात यांचा सर्व खर करत आहे आणि यांच्या गुफाला हवा घालायला बाबा गावठी यांची आलेली आहे. हॅलो.
बायांचा बुरकट दिसतोय नाव.
राजे साहेबांचा तो खास, राजू पाटीलाला नावास. राजे साहेबांचा तो खास, राजू पाटीलाला नावास. नेत्याच्या गावागावात एकच वादा, आमचा राजू दादा. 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 शिवरायांचा मावळा भला, जनतेला हा नेताला भला, साऱ्यांची साथ आहे त्याला, म्हणून दादा नावाला आला. नान सादा अशी दादांची यादा, एकच वादा आमचा राजू दादा. एकच वादा आमचा राजू दादा. एकच वादा आमचा राजू दादा.
राजू दादा.
गोल मागो. अरे हा मागो.
लोक नाही ना एखादा.
वांद्रा वांद्रा उपयोग करशील नको फक्त.
भोसडच्या आण आता तू सांगत ना गावतो.
तसं नाही, बाजारला घ्यायचा होता ना तो.
अच्छा अच्छा.
आधी कुठे घेतला तू?
अरे लास्ट आला तो असेल.
अरे त्यालाच आणला मग तो आधी कसा घालील आणायच्या आधी उडवून
मग तोच गेला असेल. सॉरी.
उडवून दे म्हणतोय, गांजा भेटलाय तो.
मामाला उडवून दे म्हणतो. कुठल्या मामाला उडवायचे?
नाणे मामाला.
मी एक शब्द बोललो, मामाचं ऐकलं नाही. मी ऐकलं. काय बोलतो काय बोलतो काय? काय बोलतो काय? मामाला उडवायचे.
बोलतो?
मामासला सगळं मामास आहेत.
आणि त्या वडा देव तुला, वडा भात बीत लागला मागून.
तुला फोटो आहे ना, मी उद्या टाकतोय.
ना हाय, अरे हाय भात आहे ना.
गेला गोल्या, चाल, चाल, बरोबर.
आता आम्ही 5 जण आहोत. आता आम्ही 5 जण आहोत.
गाड्यात ते सारे.
आता हे आता खरा माणूस आहे आलाय. मोगली आता खरा.
थांब आता आपण नंतर जरा बस झाली, बस बस.
आपल्या अजून भरायचं आहे ना.
जरा बस.
काय
त्याला दादाला मटण दे. संतोष.
अजय वडा हे काय भरपूर आहे, एवढं कोण खाणार आहे?
आहेत काय? तुला घे ना बिंदास.
पार्टी झालेली आहे. आता आम्ही सर्वजण घरी निघालोय. सर्व आटपून सर्व निघालो आम्ही. पार्टी पण खूप आज छान झाली, मस्त झाली. 31 डिसेंबरची पार्टी आज खूप छान झाली. आम्ही आता सर्व आटपून आता निघालोय.
एवढे आहे धावता का त्या फाट्यांची?
अरे चालू नको टाकायला.
हे आमचे प्रमुख पाहुणे, आजच्या 31चे पाहुणे.
आता हा हॅलो हॅलो.
अरे बाई, हात निघाला.
मला दिला ना ती.
तुलाच दिला ना तीन हात.
तीन हात लांब झाली.
ही रांडची हसते, हा जरा नाराज आहे.
नाराज आहे तो.
राष्ट्राची बाटली घेऊन नाराज आहे बा. ती हसते. कोण? संजू? संजू असणार आहे.
बघ फेटा बिटा लावलो नाही, फेटा घातले नाही.
काय फेटा पण नाही, डोळे पण असे चमकतायत ना. हा हा, नाथ खोळा, डोळे पण असे आहेत ना.
जातोच ना रे. अरे आता खाणं खुडीत काढताय तू.